सीके मराठी मध्ये आपलं स्वागत आहे सीके मराठी यांनी अगोदर शेतकरी भिकारी असे उद्भवले होते आणि आज एकदम त्यांनी युटर्न घेत ते बोलले की सरकार भिकारी आहे या संदर्भात काय सांगा संदर? खरे तर मानिकरावना कोण निवडून दिलं हा एक प्रश्न सुद्धा कोणा मंत्री केलं हा दुसरा प्रश्न प्रश्न सुद्धा आता शासन भिकारी म्हणजे सरळ आणि सोप्या भाषेत सीएम भिकारी मध्ये आहे मुख्यमंत्री भिकारी आहे असेच त्यांना म्हणायचं आणि कदाचित त्यांचा जो अनुभव असेल ते कृषी खात्याला पैसे मागू मागून थकले असणार त्या नैराश्यातून त्यांचं विधान आलं कारण कृषी खातं आज आम्ही पाहिलं तर काय नऊ हजार कोटीचं अंदरचं बजेट आहे जलसंपदा चांगला आहे पीडब्ल्यूडी चांगला आहे गृहनिर्माण चांगला आहे खुदगृह खातं चांगलं आहे आणि शेतीला पैसे नाही म्हणून त्यांनी ते खरं तपासाले पाहिजे त्यांच्या भिकारी म्हणण्याचा हा मोठं विधान आहे लहान विधान नाही हे शिवी पण आहे आणि शासनाला शिवी दिली आहे अर्थात मुख्यमंत्र्याला शिवी दिलेली आहे दोन डिप्टी सीएम ले शिवाय दिलेल्या आहे शासन हे भिकारी आहे आणि त्यांचे अनुभव काय आले असे ते मानलं पाहिजे तर पहिल्यांदा माणिकराव कोकराटे खरं बोलले म्हणजे त्यांचं तर आभार मानावं तेवढं कमीच आहे त्या त्यांनी जे विधान केलंय आणि म्हणूनच ते रमी खेळत होते ना तर पैसे नसेल शासनात म्हणून ते रमीचा डाव खेळला असेल ज्या रमीची जाहिरात सचिन तेंडुलकर करत ते खेळण्याचा धाड्यास मला वाटतं तेंडुलकरच्या जाहिरातीतून मानिकराव कोकाटीला आलं असेल आणि त्यांनी हे सिद्ध केलं का खरोखरच मी जे रमी खेळत होतो ते या सगळ्या त्याला पैसा कमी आहे पण देवेंद्रजी नेहमी म्हणतोय पैसा कुठे आहे बजेटमध्ये खरं आहे ते शक्तीपीठ सुरू करायला होतं लाडके बन सुरू करायला कोणी सांगितलं होतं मेट्रो काल परवा त्यांनी विधान केलं त्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या शुभेच्छा देतो पण त्यांनी विधान केलं का कर्जमाफी आता सध्या द्यायची गरज वाटत नाही उद्या जर दुष्काळ पडला तर मग अधिक कर्जमाफी द्या लागेल काय म्हणजे काय देवेंद्री सारखे माणसं असं विधान करतोय की दुष्काळाची वाट कोण कर्जमाफी देण्याचा संकल्प ठेवत असत तर एक वाईट गोष्ट आहे आणि कर्जमाफी का मागतोय कारण भावच भेटलं नाही साडेतीन हजार लागली दुष्काळापेक्षा महासंकट होत कारण शेतीमानायला भावच नव्हतं आणि म्हणून त्याच्यातून कर्जमाफीची मागणी नाही तुम्ही म्हटलं होतं सात बारा कोरा कोरा तेव्हा तुम्ही त्याचं ते संशोधन उपाययोजना गुंतवणूक केली पाहिजे का हे काही बोलले नाही फक्त सरळ बोलले ते कोरा कोरा तर तेव्हा निवडणुकीत बोलले तेव्हा तुम्ही तुम्हाला उपाययोजना सुचल्याने गुंतवणूक करावी हे म्हटलं म्हणता आलं नाही तुम्हाला सात बारा कोरा म्हणता येणार आणि त्याच्यातून आता माणिकरावच्या बिचारांची फर्जी देत आली कृषी खात्याला पैसा नाही आहे आणि भीक मागल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्या देशापुठे बेकार आहे असं त्यांनी म्हटलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस श्रमित करण्यावर त्यांना कमी सुद्धा दिली आहे त्यावर कोकाटे यांनी असं बोलले आहे की त्या संदर्भात मुख्यमंत्री चौकशी करून जो कोणी व्हिडिओ काढला असेल त्या संदर्भात मी न्यायालया देऊन कोर्टात जाईल असं वाटतात आज महाराष्ट्राची अवस्था जर पाहिली तर ते गृहमंत्री आहे आणि गृहमंत्री असताना आज महाराष्ट्रातली जर अवस्था पाहिली तर प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही जर पाहिलं तर सरकारला हातीशी घेऊन जे जे आका आहे ते आकच जिल्हे चालवले आणि तर हा विधान परिषद मधला पडलेला जो जुगार आहे तो तर भयानक आहेच पण हा जुगार म्हणजे हे स्पष्ट होऊन गेलंय आ, ले ले। या सगळ्या ह्याच्यामध्ये जर कृषी मंत्र्याला हे व्यसन आवडू शकत नाही तर सामान्य माणसाला काय अवस्था असेल म्हणजे कृषी मंत्र्याला रमी खेळलं तर लगेच त्याच्या बातम्या झाल्या पण या रमीपाई किती लोक मरण पावले किती लोक देश धडीला लागले त्यासाठी मंत्री बोलायला झालं तयार नाही आहे आमचे मुख्यमंत्री बोलत नाही का एवढ्या सगळ्या आत्महत्या झाल्या का बंद होत नाही ते बरं ते चालवलं जातं त्यावर सिनेस्टार आणि क्रिकेटर ते जाहिरात करत लाज नाही वाटायला काय यांना का तुमच्या जाहिराती तुमच्या पैशापोटी तुमच्या सारखे सिनेस्टार जर आम्ही पाहिजे क्रिकेटर जर जाहिरात करत तर हे मानिकराव पहिल्यांदा खरे बोलले म्हणजे त्यांना शाबासकीच द्यावं लागलं कळले आता माफ रा तुम्ही खरे विधानावर खरे आले त्यांनी मला बोलले होते बच्चू कडे आपल्याला निधी मी कृषी सगळ्या अर्ध्याधिक योजना बंद आहे त्यांचे मंत्री पक्षाचे मंत्री अजित पवार अर्थमंत्री आहे आणि त्यांनाच त्यांनी भिकारी म्हटलं भिकारी म्हटलंय तुम्ही जर चित्र रंगवलं असाल तर आता अवस्थेत कोण दाखवणार तुम्ही जर शासनातला मंत्री जर म्हणत असेल तर सरकार भिकारी आहे तर आता स्पष्ट झालं ना